ज्या ड्रेसला मी इस्त्री करते ना, मे बी तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर त्या त्या ड्रेसला तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. आज सकाळी सकाळी त्याला इस्त्री करायला घेतलं, कारण त्याला प्रत्येक वेळेस वेअर करताना इस्त्री करावी लागते, कारण तो खूप चुरगळला जातो असा. तर म्हटलं चला आज ना स्कूलमध्ये खूप राऊंड होणार होते, ये जा ये जा भरपूर होणार होतं, कारण आज शनिवार होता आणि दोन्ही मुलांच्या पॅरेंट्स मीटिंग होत्या. आणि हा माझा असा ड्रेस आहे जो मी घरीही घालू शकते आणि बाहेर इथल्या इथे जवळपास कुठे जायचं असेल तर तेव्हा पण यूज करू शकते, अशातला ड्रेस आहे. म्हटलं हाच ड्रेस आज मी वेअर करणार, म्हणजे मला सारखे सारखे कपडे चेंज करायला लागणार नाही. मग तेच माझं सकाळी सकाळी सुरू होतं. आपल्याकडे सगळ्यांकडेच असेच काही कपडे असतात ना की जे चला घरात पण घालू शकतो आणि बाहेर पण घालू शकतो, तर त्यातलाच हा एक ड्रेस आहे माझा. ड्रेस वगैरे इस्त्री करून झाला आणि मग किचनमध्ये आले होते, कारण द्विती तर ऑलरेडी स्कूलला गेली होती, पण हर्ष घरी होता आणि मला द्वितीच्या मीटिंगसाठी स्कूलमध्ये जायचं होतं. म्हणजे तिची मीटिंग असणार होत असणार होती दहा वाजता. दहा वाजता स्कूल सुटल्यानंतर सव्वा दहाला तिची मीटिंग असणार होती. मी तुम्हाला आधी एका व्लॉगमध्ये सांगितलं होतं बघा, आता मुलांचे टाईम टेबल आलेले आहेत, तर आमचं काय झालेलं प्रॉब्लेम, टाईम टेबल आलं होतं पण ई व्ही एसचं आम्हाला वर्कशीट मिळत नव्हतं. आता हर्षच्या आणि त्यांच्या स्कूलमध्ये ना कसं नोटबुक नसतात, त्यांना वर्कशीट असतात, नोटबुक असतात, पण नंतर थर्ड फोर्थ नंतर नोटबुक स्टार्ट होतात. आता हर्ष जस्ट फक्त फर्स्टला आहे, म्हणजे त्याला फक्त वर्कशीट असतात, त्याच्यावरच सगळे क्वेश्चन आन्सर्स वगैरे लिहायचं असतं. आता माझा भाऊ आणि भाऊजाई आले होते मध्ये, तर तेव्हा तस्मय आला होता. आणि बघा बऱ्याचशा लहान मुलांना ही काय सवय असते माहीत नाही, कोणत्याही वस्तू घेतल्या की त्या बेडच्या मागे किंवा जिथे असं अडचणीची जागा असेल ना तिथे फेकण्यामध्ये की त्या तिव तिथे टाकून देण्यामध्ये त्यांना खूप इंटरेस्ट असतो. म्हणजे हर्ष तस्मयला तरी असा आहे की तो ना आला ना की वस्तू बेडच्या मागे थोडीशी जागा असते ना त्याच्यामध्ये बरंच काय काय टाकून ठेवत असतो. आणि आमची बऱ्याच दिवसापासून ई व्ही एसची वर्कशीट मिळत नव्हती. मला असं मनात आलं, भरपूर ठिकाणी शोधून झालं पण ती काय सापडत नव्हती. मग असं मनात आलं, अरे तस्मय आला होता आणि त्याने ना एक दोन पेन टाकताना आम्ही त्याला बघितलं होतं, पण म्हटलं खेळताना वर्कशीट वगैरे टाकली असेल तर आमचं लक्ष वगैरे नसतं ना, म्हणून मग आता मला बेड सरकवायचा होता. हा बेड पूर्ण सामानाने भरलेला आहे आणि त्याच्यानंतर ना म्हटलं हा बेड एकटीला सरकवणं काही पॉसिबल नाही आणि मी मिस्टरांसाठी किंवा कुणासाठी वेट पण करू शकत नव्हते की कोणी मदतीला येईल वगैरे. त्याच्यासाठी म्हटलं चला बेडवरचं आधी थोडंसं वजन कमी करून घेऊया, म्हणजे बेड मला सरकवायला इझी पडेल. मग बेडवरची गादी वगैरे आधी खाली काढून घेतली आणि त्याच्यानंतर ना आता हा हायड्रॉलिक बेड वगैरे नाही आहे, हा भरपूर वर्ष आधी बनवलेला बेड आहे. सो तो असा म्हणजे नॉर्मल असं वरती ओपन वगैरे करायचा ना तसाच बेड आहे. थोडंसं बेडवरची गादी वगैरे साईडला करून घेतली आणि तेवढ्याच वेळामध्ये ना स्कूलचा टायमिंग होणारच होता, म्हणजे द्वितीला स्कूलला आणायला जायचं होतं मला. म्हटलं चला आता उरलेलं काम ना आल्यावर करेल, तिला स्कूलला घेऊन आली. पण आज मी मीटिंग वगैरे काही अटेंड केली नाही, कारण तिथे गेल्यावर असं ना यांच्या मीटिंग ऑलरेडी वर्षभराच्या शेड्यूल असतात की या या दिवशी मीटिंग आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला टीचरला भेटायचं असेल ना तर आपण कोणत्याही सॅटर्डेला जाऊन भेटू शकतो. मग म्हटलं चला असं काही इम्पॉर्टंट असं मीटिंगमध्ये असणार नव्हतं, मग द्वितीला वगैरे घेऊन आले, मीटिंग वगैरे काही मी अटेंड केली नाही. आता सकाळपासून द्विती गेली होती, ती सकाळी काहीच खाऊन जात नाही आणि मग आल्यानंतर तिला भूक लागलेली असते, तिला भूक लागलेली होती. हर्षने आणि मी पण काही नाश्ता केला नव्हता. म्हटलं चला आता ते बेडचं काम जे खोललं आहे ना त्याला वेळ लागणार होता, कारण हे माहिती होतं की बऱ्याच दिवसानंतर बेड काढते, सो तिकडे खूप सगळी धूळ कचरा पसारा सगळं असणार आहे. म्हणून म्हटलं आधी नाश्ता वगैरे करून घेऊया, कारण एकदा नाश्ता वगैरे करून झाला ना तर निवांत काम करायला बरं पडेल. मी ना काल संध्याकाळी वडापाव बनवले होते, तर त्या वडापावचं ना थोडंसं असं बॅटर राहिलं होतं, म्हणजे ना भाजी राहिली होती, तर ती भाजी मी एका डब्यामध्ये भरून ठेवली होती. आणि त्याच्यानंतर ना वडापाव बनवण्यासाठी आपण जे बेसन पिठाचं बॅटर बनवतो ना ते पण थोडंसं शिल्लक होतं. मग आता स्कूलमधून येताना ना थोडेसे ब्रेड आणले, म्हटलं आता ती भाजी पण टाकून द्यायला नको आणि जे काही ते बेसन पिठाचं बॅटर आहे ना ते पण टाकून द्यायला नको. मला माहिती आहे सलग खूप अनहेल्दी गोष्टी होतात, म्हणजे काल रात्री पण वडा काल संध्याकाळी किंवा रात्री पण वडापाव खाल्ले आणि आता परत ब्रेडचं वगैरे कटलेट करत होते मी. पण जी काही भाजी होती आणि जे काही बॅटर होतं ना ते टाकून द्यायची काही हिंमत नव्हती. आणि कढईमध्ये पण तेल ऑलरेडी होतंच, कढईमध्ये तेल जरी नसतं ना तरी पटकन इच्छा नाही होत की जाऊ दे कढईमध्ये तेल टाकून परत काहीतरी तळावं, असं पटकन इच्छा नाही होत. सगळ्या गोष्टी अवेलेबल होत्या, म्हटलं जाऊ द्या हेच करून घेऊया. मग ब्रेड कटलेट तसेही द्वितीला खूप आवडतात, मग ब्रेड जी काही भाजी होती ना ती ब्रेडवर स्प्रेड वगैरे करून घेतली आणि मस्त असे ब्रेड पकोडे बनवून घेतले. आता नाश्त्याला वेगळं काही हेल्दी करायचं म्हटलं तर ही भाजी आणि हे जे काही बॅटर वगैरे ना हे तसंच राहिलं असतं आणि आत्ता नाही तरी ते संध्याकाळी खाल्लंच गेलं असतं. म्हटलं चला सकाळी सकाळी हे करून घेऊया, कारण दुसरं हेल्दीवालं असं काही ऑप्शन पण सुचत नव्हतं. मस्त मुलांना नाश्ता वगैरे करायला दिला, त्यांनी पण नाश्ता एन्जॉय केला. आणि त्याच्यानंतर मी जे काही सकाळी काम काढलं होतं ना म्हटलं ते करायला घेऊया, कारण हर्षला अजून स्कूलला जायला वेळ होता आणि म्हटलं जर थोडा थोडा मधला मधला वेळ आहे ना तो असाच वेस्ट करायला नको. आता ह्या बेडचं ना हे सगळं सामान मी काय काढून घेणार नव्हती, म्हटलं हे थोडंसं वरती मोकळं करून घेऊया, म्हणजे बेडला पकडायला किंवा बेड सरकवायला ना मला इझी पडेल. आणि बेड जर तुम्ही बघितला ना तो पूर्ण आम्ही असं भिंतीच्या बाजूला, म्हणजे जी काही आमची खिडकी आहे ना बेडरूमची त्या बाजूला पूर्ण असा टेकवलेला, म्हणजे तिकडे सरकवून ठेवलेल्या पूर्ण खिडकीच्या बाजूला, कारण की ना इकडे मग बेडरूममध्ये ना हॉल सॉरी बेडरूममध्ये ना मोकळी जागा राहते. जर तो मी आम्ही एक्झॅक्टली फॅनखाली किंवा असं मध्ये ठेवायचं म्हटलं ना तर मग हॉल बेडरूममध्ये अशी पूर्ण मोकळी जागा राहत नाही. आणि आम्हाला म्हणजे असं असतं की बाबा चला घरामध्ये थोडीशी अशी मोकळी जागा पाहिजे, पूर्ण घर असं बंद बंद किंवा सामानाने भरलेलं वगैरे असं आवडत नाही. मग त्याच्यामुळे हा बेड एका साईडला सरकवल्यामुळे ना बऱ्यापैकी असं स्पेसियस वाटते जागा. इवन कोणी असं घरामध्ये जरी आलं ना बेडरूममध्ये, म्हणजे माझ्या फ्रेंड्स वगैरे एक दोन वेळा आल्या होत्या ना, तर तेव्हा पण त्यांनी पण सांगितलं होतं की तुमच्या बेडरूममध्ये थोडंसं स्पेसियस वाटतं आणि थोडी मोकळी जागा वाटते, का तर त्याचमुळे की बेड एका साईडला सरकवून ठेवल्यामुळे. आता बघा हे जे काही खिडक्यांचे ट्रॅक वगैरे आहेत ना, हे जर बेड कंटिन्युअसली तिकडे सरकवलेला टेकलेला असल्यामुळे ना वरच्यावर साफसफाई करता येत नाही, कारण मग पूर्ण धूळ गादीवर वगैरे उडून जाते. मग त्याच्यामुळे म्हटलं चला आज बेड सरकवलाच आहे. ज्या वर्कशीटसाठी मी हे बेड सरकवलं होतं ना ते वर्कशीट तर काय मला बेडच्या मागे वगैरे मिळाले नाही, पण म्हटलं चला साफसफाई तेवढीच होऊन जाईल पटकन. मग म्हटलं आता हे सगळं साफ करून घेऊया. आणि हे ट्रॅक वगैरे साफ करायला ना खूप मोठा टास्क वाटतो. हा ब्रश काही दिसतोय ना हा डीमार्टमधून मी घेतला होता, त्याच्याने मी असं काही जेवढं जमेल ना जास्तीत जास्त धूळ अशी काढून घेते, बऱ्यापैकी धूळ त्याच्याने क्लीन होते. याच्यापेक्षा काही सोपा उपाय असेल ना तुमच्याकडे तर मला कमेंट्समध्ये स नक्की शेअर करा माझ्याबरोबर.
मी ते ट्राय करायचा नक्कीच प्रयत्न करेल, पण सध्या तरी मी असंच करून घेते. नाहीतर मग आपल्याकडे व्हॅक्यूम क्लीनर पाहिजे. आता माझ्याकडे व्हॅक्यूम क्लीनर वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी हे असंच सगळं साफ करून घेत असते. छान वाटत होतं. तसं ना बेडच्या मागची धूळ काय आता कोणी बघायला येत नाही किंवा दिसतही नाही, पण ती बेडच्या मागची धूळ साफ झाली होती ना तरी खूप छान फ्रेश आणि प्रसन्न वाटत होतं. असं वाटत होतं की आपल्याच अंगावरची धूळ वगैरे निघून गेल्यासारखी फिलिंग आहे ना ती येत होती. असंच होतं घरातला एक छोटासा कोपरा जरी आपण साफ केला ना खरंच त्या दिवशी खूप फ्रेश वाटतं. आणि विनाकारण ना आता ती को बेडच्या मागची जागा काही दिसून येणार नव्हती, तरी पण मनाला खूप समाधान वाटत होतं. ते सगळं मस्त आवरून घेतलं. आता मी सकाळीच म्हटलं होतं की मी नाश्त्यासाठीच फक्त बनवलं होतं, आज टिफिन वगैरे कुणाचेच नव्हते म्हणून मग जेवणाचं वगैरे असं काही बनवलं नव्हतं. दुपारच्या वेळेस म्हटलं गरम गरम मस्त भाजी भाकरी करून घेऊया. भाकरी माझ्या करून झाल्या होत्या. इथे म्हटलं भा सॉरी भाकरी माझ्या करायच्या बाकी होत्या. इथे म्हटलं आधी भाजी फोडणीला टाकूया. थोडेसे मूग होते माझ्याकडे मोड आलेले, मग त्याचीच भाजी करून घेतली. हर्षसाठी मेथीची भाजी होती, कारण त्याला मेथीची भाजी खूप आवडते. आणि सकाळी मिस्टर गावी गेले ना त्यावेळेस जाताना त्यांना मेथीची भाजी आणि दोन भाकरी असं मी बनवून दिलं होतं. तर हे मूग होते ना ते मुगाला वगैरे फोडणी वगैरे दिली आणि मस्त अशी भाजी शिजत ठेवली. तोपर्यंत एका साईडला म्हटलं भाकरी करून घेऊया. आणि आता सध्या थंडीचे दिवस आहेत, जर सकाळी वगैरे जेवण जे काही चपाती भाकरी बनवलेली असते ना किंवा भाजी वगैरे ते दुपारपर्यंत पूर्ण फ्रीजमध्ये ठेवल्यासारखं थंड होऊन जातं. तसं दुपारी जेवायला घेताना ते गरम करतोच, पण कितीही जेवण गरम केलं ना तरी पण लगेच बनवल्या बनवल्या जे जेवणाची टेस्ट लागते ना ती गरम केलेल्या जेवणाला ऑफकोर्स थोडाफार फरक त्याच्यामध्ये पडतो. पण मग जेव्हा पॉसिबल असेल ना तेव्हा या त्या त्यावेळेस ना मी असं करत असते. म्हणजे चला दुपारच्या वेळेस जर जेवण बनवू शकते मी तर त्यावेळेस मग मी असं जेवण बनवून घेते. आणि मुलांना ना त्याच्यामुळे भाकरी खायला पण छान वाटतं, कंटाळा वगैरे नाही करत भाकरी खायला. नाहीतर मी जर सकाळी करून ठेवल्या असत्या ना आणि दुपारी भाकरी खायच्या म्हटल्या ना तर ते कंटाळले असते दोघेही.
सिक्स पुढे पुढे लाव.
या दोघांना ना मी इथे याच्यासाठी शूट करत होते, कारण दोघांची भरपूर भांडणं सुरू होती आणि मी म्हटलं चला भांडणं पण तुमच्याबरोबर थोडीशी शेअर करूया, कारण ज्या घरामध्ये अशी दोन भावंडं असतात ना ती किती छोटे मोठे कसेही असो भांडणंही हमखास म्हणजे हमखास होतातच. तसं व्हिडिओमध्ये जास्त काही शूट नाही झालं, कारण मी शूट करायला घेतलं आणि त्यांची भांडणं पण संपत आली होती. चला त्यांची भांडणं वगैरे संपून, अ, संपली आणि त्याच्यानंतर म्हटलं आता जेवण करून घेऊया. ऑफकोर्स भांडणं संपवायला मला थोडा आवाज वाढवावा लागला, त्याच्याशिवाय ती काही उरकत नाहीत किंवा संपत येत नाहीत. ते सगळं झालं. आता जेवण करून जेवायला घ्यायचं होतं. मुगाची भाजी फक्त द्वितीसाठी आणि माझ्यासाठी केली होती, त्यामुळे ती थोडीच केली होती, म्हणजे मग एकदम आता आत्ता बनवली आणि आत्ता संपून जाईल अशा प्रमाणात केली होती. आणि हर्षसाठी मेथीची भाजी होतीच. आता मेथीची भाजी डायरेक्ट मी तव्यावर गरम करायला घेतली असती ना तर ती बघा तव्याला अशी खाली चिकटते किंवा मग, अ, लागते, असं जळते वगैरे. तर ना मी जी काही वाटीत भाजी ठेव काढली होती ना तीच डायरेक्ट ना तव्यावर ठेवली आणि गॅस चालू केला. असं जर जेव्हा जेव्हा तू काही भाज्या अशा गरम करायच्या असतील ना, तव्यावर भाज्या टाकल्या की त्या जळतात किंवा मग त्याच्यामध्ये तेल किंवा पाणी असेल ना ते खूप एका साईडला असं उडलं जातं आजूबाजूला भरपूर. मग त्यावेळेस मी असं करते की तवा ठेवते आणि तव्यावर ना जे काही वाटी वगैरे असं आपण भाजी काढलेलं भांडं असेल ना ते तव्यावर ठेवून द्यायचं. भाजी पण गरम होते आणि इकडे तिकडे खूप जास्त पसारा पण होत नाही. तर ते सगळं करून झालं आणि बघा नंतर पापड वगैरे पण भाजून घेतले. आणि ह्या तांदळाच्या पापड्या म्हणजे आम्ही तरी त्याला जे उडदाचे असतात ना त्याला पापड म्हणतो आणि तांदळाचे असतात ना याला पापड्या म्हटलं जातं. तर मग ना तेच पापड भाजून घेतले. मला हे माहिती नव्हतं की हे तर पापड भाजून पण खाता येतात, कारण आत्तापर्यंत मी तळूनच खाल्ले होते. पण आमच्या बाजूच्या काकी आहेत ना त्यांचं म्हणजे बऱ्यापैकी त्या हेल्दी किंवा अशा गोष्टींमध्ये त्या असतात, म्हणजे त्यांना माहिती असतं. मग त्यांनी मला एकदा सांगितलं की हे पापड ना त्या भाजून खातात. मग तेव्हापासून मी पण ट्राय केलं. तर हे तांदळाचे पापड पण भाजून खाल्ले ना खरंच खूप छान टेस्टी लागतात. ते सगळं करून झालं.
तेल द्या ना मला.
माझं ब्लाऊजचं एक काम करायचं होतं ते पण करून झालं. आणि संध्याकाळच्या वेळेस ना मला मी आणि मिस्टर दर शनिवारी शनी मंदिरात येत असतो.
तेल द्या ना तेल. हे टाका ना. तीळ टाका ना त्याच्यामध्ये.
आता आज होतं नव्हते पण आता ती सवय लागली ना तर ते असं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं. म्हटलं चला एकटं तर एकटं पण मंदिरामध्ये जाऊन येऊया. मस्त मंदिरात वगैरे आले, दर्शन वगैरे घेतलं आणि असंच संपवला माझा आजचा दिवस. होपचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. Do like, share, subscribe. Bye, stay tuned.